नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्रांतर्गत बी ए प्रथम वर्षासाठी जो S E C नावाचा विषय आहे, म्हणजेच त्याला स्किल एनहान्समेंट कोर्स असं म्हटलं जातं, त्या विषयाअंतर्गत Electoral politics या पेपरचा जो अभ्यासक्रम विद्यापीठाने निर्धारित केलेला आहे त्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात या द्वितीय सत्रामध्ये माहिती घेत आहोत. या सत्रामध्ये आपल्याला राज्यशास्त्रांतर्गत याही पेपरची तयारी करायची आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणत्या गोष्टी घडतात, निवडणुका कशा पद्धतीनं पार पाडल्या जातात, त्याचा अभ्यास व्हावा आणि त्या सर्व गोष्टी आपल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासाशी निगडीत आहेत, त्यामुळे त्याचा चिकित्सक अभ्यास हा राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून व्हावा असा मुख्य उद्देश विद्यापीठाने सुद्धा या अभ्यासक्रमाच्या ठेवण्यामागे ठेवलेला आहे. म्हणून आपण सर्वांनी हे सुरुवातीलाच लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस आपल्याला एखादा विषय शिकायचा आहे त्यावेळेला त्या विषयाच्या अनुषंगाने कोणती कौशल्य तुम्हाला विद्यापीठाकडून शिकवली जाणार किंवा शिकवणे अपेक्षित आहे, त्या कौशल्यामधील हा एक विषय आहे. म्हणजेच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी राज्यशास्त्रांतर्गत S E C हा जो काही विषय सिलेक्ट केलेला आहे, पहिल्या सत्रामध्ये ज्यांनी या विषयाची परीक्षा दिली त्याबाबतची माहिती तुम्ही घेतली, त्याबाबतचा तुम्ही अभ्यास सुद्धा केलेला आहे. हा जो काही दुसऱ्या सत्रामधील अभ्यासक्रम तुमच्यासाठी आहे हा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा किंवा विद्यापीठाच्या परीक्षा यांचा जो मुख्य उद्देश असतो तो मुख्य उद्देश अशा अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण होत असताना दिसून येतो. मग हा अभ्यासक्रम शिकत असताना सुद्धा आपण त्याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. ती काळजी आपल्याला कशा पद्धतीची घ्यायची, तर ती आपल्याला या अभ्यासक्रमाच्या प्रत्येक टॉपिकचा प्रॅक्टिकल अभ्यास सुद्धा लक्षात घेऊन घ्यायची आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आजच्या या संपूर्ण सत्रामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी म्हणजेच शिकता याव्यात, याच्यावर तुमची कनेक्टिव्हिटी राहावी, त्यासाठी मागील व्हिडिओ तुम्हाला काही पाहावे लागतील, कारण की अभ्यासक्रमाच्या प्रत्येक टॉपिकवर आपण भर दिलेला असतो, ते पाहता यावेत यासाठीच तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे, कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला फीडबॅकची सुद्धा नोंद करायची आहे, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मला येता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करता म्हणजेच आपल्याला एखाद्या विषयाचा अभ्यास करत असताना काही अडचणी येणं साहजिक आहे.
परंतु प्रॅक्टिकल जीवनामध्ये जर त्या अडचणी सुटू शकत असतील किंवा त्या माध्यमातून आपल्याला काही उत्तर मिळू शकत असतील तर तोच अभ्यास आपल्याला करण्यासाठी सोपा जातो किंवा होतो. म्हणूनच हा अभ्यासक्रम अशा दोनही पातळीवर, म्हणजे ज्यावेळेस अभ्यास करताल त्यावेळेस थोडासा हा अभ्यासक्रम अवघड वाटण्याची शक्यता आहे, परंतु प्रॅक्टिकल लाईफमध्ये ज्यावेळेस या पेपरचा आपण टायटल पाहिल्याच्या नंतर तुम्हाला असं लक्षात येईल की याच गोष्टी निवडणूक प्रोसेसमध्ये तुम्हाला या सोप्या जातात. मागील काही कालखंडामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की आपल्या भारतामध्ये ज्या पद्धतीच्या निवडणुका होतात त्यांचा अभ्यास हा जसा सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा होतो त्याच पद्धतीनं विद्यार्थी दशेमध्ये किंवा राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा करावा हा मुख्य उद्देश या अभ्यासक्रमाचा आहे, हे लक्षात असू द्या. कारण आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी या निवडणुकीची माहिती पाहिलेली असेल, मात्र ती अभ्यासक्रमाच्या माध्यमातून कशी असते हे नसेल पाहिलं, ते आज आपण या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन आलो, जो की तुम्हाला विद्यापीठाने अभ्यासक्रम हा निर्देशित केलेला आहे. या सत्रामध्ये तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. यामध्ये पहिला जो काही तुमचा टॉपिक आहे म्हणजेच S E C या पेपर अंतर्गत राज्यशास्त्र विषयाअंतर्गत Electoral politics या पेपर अंतर्गत जो चार टॉपिकचा तुम्हाला अभ्यासक्रम आहे तो पुढील प्रमाणे. पहिला जो काही टॉपिक आहे तुमचा तो आहे इलेक्शन कमिशन इन इंडिया, म्हणजे भारतामधील निवडणूक आयोग, याच्याबद्दलची माहिती घ्यायची. या चॅप्टर अंतर्गत तुम्हाला जे काही उपपार्ट दिलेले आहेत ते उपपार्ट कोणते आहेत, तर रचना म्हणजेच निवडणूक आयोगाची रचना, त्याचे अधिकार, त्याचे कार्य आणि निवडणूक आयोगाअंतर्गत ज्या काही सुधारणा होत गेलेल्या आहेत त्या सुधारणांचा सुद्धा तुम्हाला या चॅप्टर अंतर्गत आढावा घ्यायचा आहे. हा तुमचा S E C या पेपर अंतर्गतचा पहिला चॅप्टर आहे. दुसरा जो काही चॅप्टर आहे तो म्हणजे कोणता आहे, तर इलेक्शन्स इन इंडिया म्हणजे भारतातील निवडणुका. हा चॅप्टरचा जो काही मुख्य भाग आहे या ठिकाणी त्या अंतर्गत जे काही उपपार्ट दिलेले आहेत म्हणजे निवडणुकांची गरज, त्याचबरोबर निवडणूक साक्षरता, त्याचबरोबर निवडणूक विषयक वाद विषय, वेगवेगळ्या पद्धतीचे वाद असतात ते, मतदार वर्तनावर परिणाम करणारे घटक, अशा पद्धतीचे हे उपभाग या चॅप्टर अंतर्गत म्हणजे दुसऱ्या चॅप्टर अंतर्गत तुम्हाला हा भाग दिलेला आहे. या ठिकाणी या दोनही चॅप्टरच्या संदर्भात आपण ज्यावेळेस माहिती सखोल घेताल त्यावेळेस तुम्हाला असं लक्षात येईल या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही पेपर वाचन म्हणजे वर्तमानपत्राचं वाचन तुम्ही दररोज करत असताल तर या वाचनाच्या माध्यमातून सुद्धा हा तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकतो आणि हा अभ्यासक्रम करण्यासाठी स्वतंत्र तुम्हाला अभ्यास करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त कंटिन्युअस वाचन होणं तुमचं गरजेचं आहे. म्हणजेच या अभ्यासक्रमाचे दोन फायदे आहेत. एक तर आपला अभ्यास होईल, त्याचबरोबर आपल्याला निवडणूक प्रोसेस जी आहे ती सुद्धा माहीत होणार आहे आणि त्याबरोबरच तुम्हाला तुमचं जनरल नॉलेज सुधारण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. वर्तमानपत्र आपण वाचत असू तर आपलं सामान्य ज्ञान वाढणारच आहे. मग या सामान्य ज्ञानाचा उपयोग सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी होणार आहे, विद्यापीठाच्या परीक्षेसाठी सुद्धा होणार आहे. त्याबरोबरच आपलं कौशल्य म्हणजेच लेखन कौशल्य असेल किंवा निवडणुकीच्या संदर्भात लागणारी जी काही कौशल्य असतात ती कौशल्य विकसित होण्यासाठी सुद्धा या पेपरची तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे असाही भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. चौथा किंवा त्या म्हणजे हे चार चॅप्टर या ठिकाणी दिलेले आहेत आणि या चारही चॅप्टरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची निवडणुकीच्या संदर्भात माहिती विचारलेली आहे. या ठिकाणी तिसरा जो काही चॅप्टर आहे तो आहे Electoral politics. आता इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये जे काही उपपार्ट दिलेले आहेत, निवडणूक राजकारणाचा अर्थ, निवडणूक राजकारण आणि राजकीय पक्ष, वेगवेगळे राजकीय पक्षांच्या संदर्भात माहिती आणि निवडणुकांचे बदलते स्वरूप. आज आपण असं पाहतो की निवडणुकांचे जे काही स्वरूप बदलत चाललेले आहे ते कसं आहे, त्या अभ्यासक्रमाचा सुद्धा समावेश या तुमच्या S E C म्हणजेच स्किल एनहान्समेंट कोर्सच्या अंतर्गत आपल्या विद्यापीठाने तुम्हाला अभ्यासक्रम उपलब्ध करून दिलेला आहे, ही सुविधा दिलेली आहे, त्याचा तो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. म्हणजेच प्रत्यक्ष ज्यावेळेस निवडणुका चालू असतात त्या कोणत्याही असो, लोकसभेच्या असो किंवा विधानसभेच्या असो, कोणत्याही निवडणुका जर चालू असतील तर तुम्हाला हा जो काही आपला अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम त्या निवडणुकीच्या फ्रेममध्ये बसून त्याचा अभ्यास करणं सोपं जातं. त्याचबरोबर त्या अभ्यासाची गोडी सुद्धा आपल्याला लागू शकते. त्या माध्यमातून भविष्यात तुम्ही चांगला नेता होऊ शकता, त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या भागाची लीडरशिप करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आयुष्यामध्ये नवनवीन अशा पद्धतीच्या रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. आपण असं पाहतो की आपल्याला वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात अशी प्रत्येकालाच अपेक्षा असते. प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने तशा पद्धतीचा चॅप्टर आता अभ्यासक्रमामध्ये ठेवण्यात आलेला आहे. राज्यशास्त्रांतर्गत सुद्धा अशा ज्या काही रोजगाराच्या संधी आपल्याला उपलब्ध होत आहेत त्या अशा अनुषंगाने आपण लक्षात घेऊ शकतो. आणि म्हणून आपल्याला हा अभ्यासक्रम लक्षात घ्यायचा, चांगला लक्षात घ्यायचा. त्याचबरोबर अभ्यास करत असताना प्रॅक्टिकल जीवनामध्ये या गोष्टी कुठे ट्रेस होतात ते सुद्धा आपल्याला ताडून पाहायचं आहे.
याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोजेक्ट करायचे किंवा त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षांचा सुद्धा आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. म्हणजेच विद्यार्थी दशेमध्येच या सर्व जर गोष्टी आपण शिकू शकलो तर निश्चित त्याचा फायदा भविष्यामध्ये आपल्याला होतो आणि आपल्याला जीवनामध्ये सुस्थिर होण्यासाठी या अभ्यासक्रमाची मदत होणार आहे. त्यासाठीच हा स्किल एनहान्समेंटचा जो काही कोर्स आहे तो कोर्स राज्यशास्त्रांतर्गत येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी म्हणजेच या नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत जे विद्यार्थी बी ए प्रथम वर्षासाठी प्रवेशित आहेत त्या विद्यार्थ्याला ज्यांनी राज्यशास्त्र हा विषय घेतलेला आहे त्यांना तर जास्तीत जास्त मदत होणार आहे, हे लक्षात असू द्या. या अभ्यासक्रमाअंतर्गत जो चौथा चॅप्टर आहे तो पुढील पद्धतीचा आहे, तो आहे इलेक्शन कॅम्पेनिंग अँड पार्टिसिपेशन. आता या ठिकाणी जे आपण पाहतो की निवडणुकीच्या संदर्भात ज्या काही मोहिमा असतात किंवा त्याच्यातील सहभाग जो असतो तो सहभाग कशा पद्धतीचा किंवा त्या अंतर्गत कोणकोणत्या गोष्टींचा भाग या ठिकाणी दिलेला आहे किंवा कोणकोणत्या उपगोष्टी दिलेल्या आहेत त्याही या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामध्ये निवडणूक प्रचाराचे तंत्र कसे असते किंवा कोणत्या पद्धतीचे असू शकते त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर राजकीय पक्षांचे वेगवेगळे जाहीरनामे, त्या राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात, कसा अभ्यास करायचा ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ते जाहीरनामे जर लक्षात आले तर आपल्याला हा अभ्यासक्रम सोपा वाटेल किंवा राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपल्याला राजकीय पक्षाचा अभ्यास करण्याची गोडी सुद्धा लागू शकते. एखाद्या वेळेस तुम्ही राजकीय पक्षाच्या विचारसरणीकडे ज्यावेळेस जात असतात त्यावेळेला सुद्धा तुम्हाला हा अभ्यास महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजेच मी जसं तुम्हाला अगोदर म्हटलेलं आहे की भविष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लीडरशिप करण्यासाठी किंवा नेतृत्व करण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या प्रत्येक गोष्टींच्या बाबतचा अभ्यासक्रम आपल्या या स्किल एनहान्समेंट कोर्स अंतर्गत तुम्हाला विद्यापीठाने ठेवलेला आहे, हे आपण लक्षात पाहिजे घ्यायला. त्यानंतर लास्टचा जो काही मुद्दा याच्यातला दिलेला आहे तो म्हणजे निवडणुकामधील महिलांचा सहभाग, की कशा पद्धतीचा आज निवडणुकामधील महिलांचा सहभाग वाढत चाललेला आहे, हा भाग सुद्धा एक उपघटक म्हणून या आपल्या चार चॅप्टरपैकी चौथ्या चॅप्टरमध्ये देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे चार चॅप्टर या ठिकाणी या अभ्यासक्रमामध्ये निहित आहेत, यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. हा अभ्यास करत असताना काही कौशल्य सुद्धा आपल्याला शिकायची आहे.
कारण मी तुम्हाला मागे सुद्धा असं म्हटलं होतं की आपलं जे काही स्पर्धा परीक्षांच्या तयारी कौशल्यांची मूलभूत माहिती अशा पद्धतीचं जे काही आपण पुस्तक दिलेलं आहे त्या पुस्तकाचा वापर तुम्हाला या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर निवडणुकामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी शिकता येतील, प्रत्यक्ष निवडणुकामध्ये लोकांचा किंवा जनतेचा जो सहभाग असतो त्यांचा आपल्याला अभ्यास करता येईल, त्याच्यावर काही गोष्टी आपल्याला प्रोजेक्टच्या माध्यमातून करता येतील, रोजगाराच्या संधी त्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होतील. बऱ्याच राजकीय पक्षांना अशा लोकांची गरज असते. ते जर आपण ज्ञान घेतलं, त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर विद्यार्थी दशेमध्येच आपल्या उदरनिर्वाहाचे प्रश्न सुद्धा सुटू शकतात. त्यासाठी तुम्हाला हा अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीनं तयार करावा लागेल, त्या अभ्यासक्रमाची उजळणी करावी लागेल, त्याच्यावर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या माहितीच्या आधारे काही निष्कर्षापर्यंत जाता आलं पाहिजे. म्हणजेच तुम्ही राज्यशास्त्राचा एक विद्यार्थी, एक अभ्यासक म्हणून तुम्हाला हा अभ्यासक्रम ज्या पद्धतीने विद्यापीठाच्या माध्यमातून ठेवलेला आहे त्याचा पुरेपूर अभ्यासामध्ये उपयोग करून घेता आला पाहिजे. जर तो आपण घेतला तर विद्यार्थी दशेमध्येच आपण असंख्य प्रश्नांची उत्तरं शोधू शकू. त्या उत्तराचा फायदा प्रशासनाला मिळेल, समाजाला मिळेल. त्याबरोबरच विद्यापीठाने हा जो काही अभ्यासक्रम ठेवलेला आहे तो अभ्यासक्रम सुद्धा सार्थक होईल. त्यासाठीच या नवीन अभ्यासक्रमाचं आपण स्वागत करू. तो स्वागत करत असताना या सत्रामध्ये तुम्हाला S E C paper अंतर्गत राज्यशास्त्राच्या skills enhancement course अंतर्गत तुम्हाला Electoral politics नावाचा पेपर ठेवलेला आहे, त्याचा अभ्यास आपल्याला करणं अपेक्षित आहे, जो या चार टॉपिकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी ठेवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी S E C साठी राज्यशास्त्र हा विषय निवडलेला असेल त्यांच्यासाठी तर हा अभ्यासक्रम उपयोगाचा आहेच. त्याचबरोबर जे विद्यार्थी राज्यशास्त्र हा विषय घेऊन पुढे जात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या माहितीच्या आधारे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची माहिती या अभ्यासक्रमाच्या संदर्भात सुद्धा दिलेली आहे. ही माहिती पुरेशी आहे. धन्यवाद.